हाय, शुभ सकाळ. सकाळचे वाजले सहा. आज मी लवकरच उठलेली आहे, पण लवकर उठले पण त्याचा उपयोग झालेला नाही, कारण की आज कारण की काल आम्हाला खूप असा पाऊस झाला होता. त्यामुळे सकाळच्या पारी असं इतकं धुकं वगैरे पडलेलं होतं की समोरचं काहीच दिसत नव्हतं, खूप असं वल्ल वगैरे. तर त्यानंतर उठलं की पहिलं माझं काम असं गायांचं शेण टाकायचं, झाडून काढायचं. पहिल्यांदा मी शेण ओढून घेत असते, त्यानंतर मग झाडू वगैरे मारून घेत असते, मग शेण भरून नेऊन उकांड्यावर टाकीत असते. तर पहिलं उठलं की माझं हेच काम असतं, अंगण वगैरे झाडून वगैरे काढायचं. तर बघू शकता सकाळचं वातावरण तर कसं असं धुकं वगैरे पडलेलं. ज्यावेळेस मी उठले त्यावेळेस असं धुकं वगैरे भरपूर होतं, काही समोरचं दिसत नव्हतं. आता तरी थोडंफार दिसायला लागलेलं आहे. तर बघू शकता असे खड्डं वगैरे भरलेलं आहे, जे रोडचं सडकचं चारी आहे. तर भुईमुग काढलेला होता, तर तो उपटून वगैरे झालेला होता काल, थोडाच राहिला होता. तर अचानक अडीच वाजताच पाऊस आला की तसंच झाकून ठेवलेलं आहे, पण इतकं धुळी धुळी वगैरे पडलेली होती, तो खूप असं दिसतच नव्हतं काहीच. त्याच्यानंतर लाईट पण नव्हती आम्हाला, जी अडीच वाजता लाईट गेली ती आलीच नव्हती. तर आता चूल पेटवायची होती, पाणी दूध तापवण्यासाठी, पाणी आंघोळीसाठी. तर आता जे तुरीचं काडी काडक्या वगैरे असतात त्या गोळा करून आणून ठेवलेल्या जात असतात. तर आता राखेल वगैरे भेटत नाही, डिझेल आणलेलं होतं ते संपलं होतं. तर आता मी कागदाने चूल पेटवून घेत असतो. आम्ही जी कागद असतात ती गोळा करून आम्ही एका पिशवीमध्ये ठेवीत असतो. तर आता मस्त तेलाच्या पिशवीने खूप छान अशी चूल पेटवली जात असते, पटकन चूल पेटली जात असते. आता मला पाणी ठेवायचं होतं, कारण की यांना पण दूध घालायला वगैरे जावं लागत असतं लवकर. त्यामुळे मग सकाळच्या पारी हीटरमध्ये पाणी तापवलं जात असतं, हीटर चालू केला की. पण आता लाईट नसल्यामुळे मग चूल पेटावं लागत असते. पण चुलीसाठी पावसाच्या आधी आम्हाला सरपण वगैरे सर्व आणून ठेवीत असतो. तर आता उठली होती सिद्धी. सिद्धी म्हणत होती, तू अजून दूध काढलं नाही, मी उठले तरी पण, कारण की रात्री लाईट गेलेली होती, ती आलीच नव्हती. त्यामुळे मग संध्याकाळी दूध तापून फ्रीजमध्ये ठेवलं जात असतं, पण ते काही तापून ठेवलं नाही, कारण की फ्रीजमध्ये लाईट नव्हती, ते खराब होऊ शकतं म्हणून. त्यामुळे सकाळचं लवकर काढता येईल, पण लवकर काढताना हा विचार आला तर पण व्हायचा तो टाईम झालाच होता, काय लवकर दूध काढलं नाही. तर यानंतर दूध काढून झालं होतं आमचं, तर शूट वगैरे करता आलेलं नाही तिथं. तर त्यानंतर मी आता सिद्धी पिऊसाठी दूध तापवायला ठेवणार होते, शेगडी होती. त्यानंतर चहा, आज खूप उशीर झालेला होता, लवकर उठूनसुद्धा. तर चपात्या झाल्या होत्या, आत्यांनी चपात्या केल्या होत्या, शेंगदाणं भाजून ठेवलेलं होतं, भेंडी वगैरे भेंडी करायची होती. तर आता मी चहा दूध वगैरे करून घेणार होते. त्यानंतर सि पिऊ सिद्धी चहा चपाती खाऊन घेणार होत्या. तर त्यानंतर इथं होती भेंडी, भेंडी मला धुवून घ्यायची होती. तर चहा पावडर आणि साखर टाकून घेत आहे मी चहामध्ये. खूप छान छान कमेंट येतात की की ताई तू की तू किती वाजता उठते? तर माझा कोणताही टाईम नव्हता उठायचा, सहा, सव्वा सहा, साडेसहा होत असतात. तर आता मी भेंडी मस्त अशी धुवून घेणार होते. तर बघा पिऊने, सिद्धीने या दोघींनी पण चहा आणि चपात्या खाऊन घेतलेल्या. किती छान असं तोंड धुत आहे. आज आम्हाला पाणीच नव्हतं टाकीला, की टाकी भरायचं लक्षात राहिलं तर उद्या भरता येईल असं विचार आला होता, पण अचानकच वारं वादळ असं पाऊस आला की की लाईट पण गेली. की त्यानंतर चहा दूध पिऊन झाल्यानंतर आमचं पिऊ सिद्धीचं वगैरे सर्व होतं. त्यानंतर मी वरती स्लॅबवरती मग शेंगा काढलेल्या होत्या, त्या शेंगा वाळायला घालायला आले होते, कारण गोणीमध्ये शेंगा राहिल्या की त्यांना असा घाम पडतो, गरम होत्यात आणि भुरासुद्धा लागू शकतो वल्ल्या शेंगांना. त्यामुळे मस्त असं खाली साडीचं जे तळवट असतो तो खाली अंथरलेला आहे, कारण की म्हणजे पाऊस वगैरे आला की ते पटकन मग शेंगा भरल्या जावता येईल. तर आता मी सर्व शेंगा अशा पूर्ण अशा पातळ अशा वा पांगून घेणार आहे, म्हणजे पटकन अशा वाळतील. तर सकाळचं भारी वरून किती भारी दिसतं असं हिरवंगार सगळीकडून भारी. तसं पावसामुळे वातावरण खूप छान भारी दिसत होतं, गार गार वारं सुटलेलं होतं. तर मस्त अशी आंब्याची झाडं वगैरे. त्यानंतर मी पुन्हा शेतामध्ये आलेली आहे. तर बघा पिऊ कशी शेंगा जोडीत आहे की आम्ही शेंगा काल अचानकच पाऊस आला की काहीच कळत नव्हतं. तर त्यानंतर सिद्धी कशी भुईमुग जोडून घेत आहे, कारण पिऊ सुद्धा शेंगा जोडून घेत होती. तर कशी मला काम सांगत नाही, तीच काम करते. त्यानंतर मी जो खड्ड्यामधल्या सर्व शेंगा अशा बाहेर काढलेल्या आहे. पाला होता जो एक गोळा करून ठेवलेला होता तो असा गरम झालेला होता, तो पूर्ण असा पांगून दिला म्हणजे वाळून उन्हामध्ये. तर ज्या शेंगा असतात त्या सर्व अशा उपटून घेतलेल्या आहे, माती वगैरे सर्व, तर त्या अशा पूर्ण उन्हामध्ये वाळायला घातलेल्या आहेत. आता मी चालले होते घरी. घरी जाऊन गायांना पाणी वगैरे पाजायचं होतं, भाकर वगैरे खायची होती. त्यानंतर माझं घरचं सर्व आवरलेलं होतं. तर त्यानंतर मी आले होते गुरांसाठी कडवाणी गवत आणण्यासाठी. तर गवत वगैरे कापून यांनी घेऊन गेलेले आहे, मला ते त्यावेळेस शूट करता आलेलं नाही आहे. तर त्यानंतर मग माझी बाटली वगैरे राहिलेली होती, ती घेऊन जायची होती आणि कडवाळ पेरलं होतं, ते फावडी होती, खोरं होतं, तर ते घरी घेऊन जायचं होतं, कारण की दोन दिवस आम्ही आलोच नव्हतो शेतामध्ये. काल अचानकच पाऊस आला, त्यामुळे मग गुरांना काहीच खायला टाकलेलं नव्हतं, कारण दारापुढं कडवाळ होतं तेवढंच कापलं होतं. खालचं कडवाळ गवत आणायला खूप चिखल वगैरे झाला होता, ट्रॅक्टर जायचा नाही म्हणून. आज सकाळी खूप असं छान ऊन पडलेलं होतं आणि इतकं गरम होत होतं की घाम घाम सुटलेला आला होता असा की इतकं की असा अचानक पाऊस येईन असं पावसाने पुन्हा वातावरण झालं होतं, इतकं गरम होत होतं. त्यानंतर मी फावडी घेतली, कारण कडवाळ पेरलं होतं, फावडी आणलेली होती, ती गाई घरी घेऊन गेलेच नव्हते हे, तर तिथंच राहिली होती. तर आता मी घरी घेऊन चाललेली होती. तर त्यानंतर घरी आल्यानंतर मस्त असे आंबे पडले. आंबे कोणाकोणाला आवडतात ते कमेंट करून नक्की सांगा. पिऊ सिद्धीचे खूप फेवरेट आहे. झाडालाच आम्ही आंबे उतरून ठेवत नसतो, झाडाला जे पिकून तेच आंबे खाल्लं जात असतात.
तर त्यानंतर बघा मी आंबा पाडते लगेच पिसदी आलेली आहे. आंबा एकच आहे का आंबा अजून पाडणं खूप फेवरेट आहे. त्यानंतर नारळ पाडलेलं होतं ते घरी घरात घेऊन जात आहे पिऊ सिधी. तर त्यानंतर मी आले ते पुन्हा शेतात भुईमुग काढायला, कारण चार वापर राहिलेलं होतं ते पूर्ण असं उपटून घेतलं आम्ही. ते बघा पिऊ कशी आम्हाला मला शेंगा न्यायला मदत करीत आहे झाडं भुईमुग. तर त्यानंतर मग हे आले होते पाळी घालायला वावरामध्ये, कारण की पाऊस झाला की पुन्हा पाळी घालताच येत नाही. जे गवत आहे ते पूर्ण फुटन, त्यामुळे मग माझं थोडंच राहिले होते शेंगा गोळा करायच्या भुईमुगाची झाडं. तर एवढी शेंगा गोळा केल्या की भुईमुग गोळा केला की मग घरी जायचं होतं. आता वाजले होते साडेतीन, लाईट आली होती तर मी पहिला बोर चालू केला, तोपर्यंत पाणी जाईन, कारण की जे साचलेलं पाणी खराब वगैरे जाईन. तर बघा कशी स्थिती, पाणी आलं तर किती आनंद झालेला, खेळत बसले. बघू शकता टाकीला अजिबात पाणी नव्हतं, एक थेंबसुद्धा नळाला नव्हता.
केला मम्मी.
केला का?
हाय
इकडे बघ मी.
हाय मम्मी काय करती?
पेरू.
आणि ते कापू दे. पिलू कापाचे पिलू पिलू पिलू. मम्मी मला अजून पाणीच नाही आलं ना टाकीच्या.
हम्म.
आम यम यम यम.
हॅलो हॅलो नुसता दे इकडे चल. कशी रंबा खाताय पेरू.
टाकी भरते तोपर्यंत पेरू खाल्ला. त्यानंतर मग मी कुठे गेले, कारण कुठेसुद्धा नव्हते सकाळच्या पारी गायांना टाकायला. तर आता कुठे करून सर्व गायांना वगैरे टाकलेले आहे. तर आता आले होते मी किचनमध्ये. तर किचनमध्ये आल्यानंतर सर्वांसाठी मी चहा ठेवलेला आहे. आता वाजले होते पाच. तर पाणी नसलं की काय असं करमतच नाही. एक वेळ खायला नसेल पण पाणी पाहिजे. खूप पाणी लागतं जीवनात, कारण टाकी भरली जात असते पण पिऊ सिद्धी खूप पाणी नाशवीत असतात, चिखल खेळत असतात, गुरांसाठी पाणी वगैरे भरपूर लागतं. त्यामुळे मग पाणी संपलेलं होतं की एक दिवस लाईट नव्हती आणि पाणी नव्हतं तर कसं, ज्यांना पाणी नसेल काहींना तर त्यांना कसं जीवन जगत असतील. एकच दिवस पाणी नव्हतं तर विचार मनात आला की आपण प्यायलासाठी पिण्यासाठी पाणी कुठून पण आणू, पण गुरांसाठी कुठून आणायचं हा प्रश्न पडलेला होता. मग लाईट आली, टाकी भरली. तर आता मी मस्त कुकरमध्ये पाणी ओतलेलं आहे, अर्धा कुकर, त्यामध्ये मी मीठ टाकून घेत आहे, कारण आता मला उकडायच्या आहे मस्त अशा वल्ल्या शेंगा भुईमुगाच्या. तर आता शेगडीवरती लाईट आलेली होती, तर मस्त अशा ज्या शेंगा आहेत त्या स्वच्छ अशा पाण्याने धुवून घेतल्या होत्या, मी आणल्या होत्या धुवून की त्यानंतर त्या अशा ठेचून घेतलेल्या, म्हणजे त्या नाकं अशी सोललेली आहे, मस्त असं त्यामध्ये मीठ जाईन.
ये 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 शेंगा खायला का यायचा रे तू जावळ्या?
तर आता मस्त असं शेंगा उकडून घेणार आहे. तर आणि मी शेंगा स्वच्छ अशा धुवून आणलेल्या होत्या, तर आता मी त्या पाण्यामध्ये टाकलेल्या आहे. मस्त असा वरद खेळत आहे.
तर इथे टाकलेले आहे या उकडायला अशा स्वच्छ अशा धुवून. काय आ बघा वरद इथे झोपलेला आहे किचन मध्ये.
मम्मी, ए मम्मी, तू सांगू ना, आम्ही माझ्या सोबत हसतोय. मी आता मी ये ना पोरगी ना. आली, हसली, हसली, हसली. बोला, ए बोला, हसली ना, हसली ना. हम्म.
वरच तोंड सुद्धा दिसत नाही. काय हसली की झिपऱ्या बघत्या. केस घे बाटी माग, पट्टा लाव.
ए बोला, बोला. डबलू आले, हसली, हसली, हसली.
जोपर्यंत मी उभी होती तोपर्यंत तो असा हसत नव्हता. पिऊ सिद्धी आले की ते इतका हसत होता, त्यांना असं होकार देत होता खूप छानपैकी. तर असा मी जसं वरदला तिथं ठेवलेलं किचन तसंच ठेवून मी पिऊ सिद्धीला असं स्वयंपाक वगैरे करायची होती, भांडी घासायची. तर आता मी चालली होती चहा घेऊन. आत्या आत्याने हे वावरामध्ये होते, शेंगा झाल्या होत्या जोडून वगैरे, पण उपण्याच्या राहिलेल्या होत्या, गोळा करायच्या आणि घरी आणायचं होतं. तर बघू शकते इथं शेंगा वगैरे अशा खड्ड्यातल्या शेंगा वरती उपणायच्या होत्या. हवे हे मस्त असं चहा पिऊन वगैरे झालेला होता. तर काही शेंगा बघू शकता अशा वाळलेल्या होत्या. त्यानंतर बघू शकते तीन गोण्या मी डोक्यावरून आणलेल्या आहे. चारी उतरून चारीला इतकं पाणी आलेलं आहे, त्यामुळे खूप असं डोकं दुखायला लागलेलं होतं माझं. तो बघू शकता असं चारीला पाणी आलेलं, त्या पाण्यातून मला त्या शेंगाची गोण्या आणाव्या लागलेल्या.